उर्दू विद्या मंदिर रेंदाळचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न उर्दू विद्या मंदिर रेंदाळ या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रेंदाळगावच्या लोकनियुक्त सरपंच सौ सुप्रिया भरत पाटील होत्या तर उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय विलासरावजी खानविरकले यांच्या हस्ते करण्यात आले हातकलंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार अशोकरावजी माने बापू यांचीही उपस्थिती लाभली उर्दू विद्या मंदिर रेंदाळ व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने नूतन आमदार माननीय अशोकराव माने बापू यांचा भव्य सत्कार करण्यात आला व्यवस्थापन समितीच्या वतीने विविध मागण्या आमदार साहेब यांच्याकडे करण्यात आल्या व आमदार साहेब यांनी त्या मागण्या निश्चित पूर्ण करून देण्याचे वचन दिले यावेळी आदरणीय खानविलकर सर मुसा सुतार साहेब सरपंच सुप्रिया पाटील शब्बीर मोमीन शिकलगार जनाब सरताज नायकवडे मेहबूब मुजावर आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले यावेळी अनिता शिंगे ग्रामपंचायत सदस्य तंटामुक्त अध्यक्ष विकास पुजारी मुस्लिम समाज अध्यक्ष बापू नायकवडे हाजी वजीर मुजावर इम्तियाज मोमीन हुसेन खान पठाण हाजी कयूम मुजावर हसीना ताने खान मुख्याध्यापिका उर्दू विद्या मंदिर इत्यादींसह प्रमुख मान्यवर पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शनांनी सर्वांची मने जिंकली उत्कृष्ट कोरिओग्राफी बक्ष जमादार जाहीर जमादार यांनी केले वार्षिक स्नेह संमेलनाचे खास आकर्षण झाशीची राणी ही कलाकृती सादर करण्यात आली शाळा व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले तसेच बेस्ट टीचर ऑफ द इयर अवॉर्ड शिक्षकांना देण्यात आले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका रेहाना देसाई शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष असगर खान पठाण उपाध्यक्ष वसीम मुजावर व सर्व सदस्य सदस्या व सर्व शिक्षक स्टाफ पालक यांनी विशेष परिश्रम घेतले सूत्रसंचालन हुदा मुश्रीफ मॅडम व जावेद मुजावर यांनी केले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री असगर खान पठाण यांनी स्वागत व आभार मानले प्रोग्राम किया गया है और इसका प्रसारण करने के लिए मैं यहाँ पर खड़ी हूँ तो सबसे पहले मैं आपको बता दूँ कि उर्दू स्कूल रेन्दा रे उन्नीस से शुरू है यहाँ पर और यहाँ के बहुत सारे जो बच्चे हैं अच्छे